नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे आणि manoj jarange Patil यांच्या तब्येतीबद्दलची बातमी आहे, म्हणजे चिंतेचा विषय आहे. manoj jarange Patil यांच्या तब्येत अचानक बिघडली आहे. काल रात्रीपासून त्यांना ताप सुरू झाला, नंतर खोकला आणि सर्दी याचाही त्रास आहे. सध्या जालना जिल्ह्यातील आंतरवली सराटी या त्यांच्या गावी ते उपचार घेत आहेत, सलाईन लागले, पण अशक्तपणा प्रचंड आला आहे. आता जरांगे पाटील गेल्या वर्ष दीड वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे या मागणीसाठी जीवाची बाजी लावत आहेत. 6 उपोषणं केली आहेत त्यांनी. साहजिक आहे ते उपोषण म्हणजे ते तब्येतीच्या विरोधात जाणं, त्यामुळे त्यांच्या तब्येतीवर तसाही परिणाम झाला. पण एक समाजाला न्याय मिळाला पाहिजे, समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि ओबीसीतून मिळालं पाहिजे, यासाठी manoj jarange Patil गेली 1.5 वर्ष लढा देत आहेत. 6 उपोषण झाली, म्हणजे हा मोठा लढा आहे. आता विधानसभा निवडणूक लढवायचा त्यांचा विचार होता, त्या हिशोबाने समीकरण त्यांनी जुळवत आणलं होतं, पण त्यात थोडी गडबड झाली. शेवटी राजकारण आहे, त्यामुळे निवडणूक रिंगणातून जरांगे पाटलांनी माघार घेतली. म्हणजे जरांगे पाटलांना हा मोठा धक्का असेल. जरांगे पाटील जरी दाखवत असतील की वा मी राजकारणात जाणार नाही वगैरे, राजकारणाशी संबंध नाही वगैरे वगैरे, समाज एक ठेवायचा आहे म्हणून आम्ही माघार घेतली वगैरे वगैरे हे दाखवत, तरी जरांगे पाटलांना मतपेटीतून, बॅलेट बॉक्समधून किंवा EVM मशीनमधून मराठा समाजाची ताकद दाखवायची होती. ते गणित, ते समीकरण ते जुळवायच्या मागे लागले होते, जुळवतही आणलं होतं, पण ते का फिसकटलं हे अजून व्यवस्थित बाहेर आलेलं नाही.
काहीतरी गडबड नक्कीच झाली आहे. अर्थात त्याचा झटका म्हणजे शरीराचाच, आपण एखादं मिशन हाती घेतो ते जमत नाही, त्याचा झटका माणसाला बसतो आणि तो शरीराला बसतो, मनालाही बसतो. त्यामुळे जरांगे पाटील जरी दाखवत असले की आपल्याला लढायचं आहे पुढे हे करायचं, तरी हे जे या घटना घडल्या आहेत या महिन्याभरात त्याचा नक्कीच त्यांना झटका बसला असेल. त्यातून त्यांची तब्येत, त्यांनीच आपली तब्येत जपली पाहिजे. म्हणजे समाजाला हेच सांगणं आहे की समाजाने त्याच्या तब्येतीवर वॉच ठेवला पाहिजे. आता अलीकडे आता निवडणुका आता महिनाभरात 8 दिवसात आटपून जातील, त्यामुळे आता काही लढ्याचा प्रश्न नाही, पण महिना 2 महिने 3 महिने जरांगेंनी आपली तब्येत सांभाळली पाहिजे. यासाठी समाजाच्या नेत्यांनी त्यांना व्यवस्थित सांभाळलं पाहिजे, कारण समोरची लढाई फार मोठी आहे. त्यासाठी जरांगे पाटलासारखे माणसं पाहिजे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा.